आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अमेरिकेचा खोटा दावा, भारताने काढली हवा. भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षात यशस्वी मध्यस्थी केल्याचा दावा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला होता. दोन अण्वस्त्र संपन्न राष्ट्रांमधील युद्ध टाळल्याचा दावा ट्रम्प यांच्याकडून करण्यात आला होता. दोन्ही देशांना व्यापार रोखण्याचा इशारा दिल्यानंतर त्यांनी यासंबंधीची तयारी दर्शवली. व्यापार रोखण्याची धमकी दिल्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्ष रोखण्यात महत्त्वाची ठरली आहे, असं विधान ट्रम्प यांनी केलं होतं. मात्र त्यांचा दावा भारताने स्पष्टपणे खोडून काढला आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना ट्रम्प यांचा दावा फेटाळून लावला आहे. पाकिस्तान विरुद्ध सैनिकी कारवाई सुरू असताना अमेरिकेसोबत झालेल्या कोणत्याही चर्चेत व्यापाराचा मुद्दा नव्हता, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते जयस्वाल यांनी स्पष्ट केलं आहे. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या घराची मोडतोड केल्याची अफवा. गोकाक तालुक्यातील कोन्नूर गावात कर्नल सोफिया कुरेशी यांच्या सासऱ्यांच्या घराची आर एस एस हिंदू कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याची खोटी बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरली होती. ही बातमी पसरवणारा अनिस हुद्दीन नावाची व्यक्ती ही मूळची कॅनेडियन असल्याचे कळाले आहे, असे जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी सांगितले.
बुधवारी त्यांनी बेळगावात पत्रकारांशी संवाद साधला. ही पोस्ट एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करण्यात आली होती. जिल्हा सोशल मीडिया नियंत्रण अधिकाऱ्यांनी याबाबत चौकशी केल्यानंतर ही पोस्ट डिलीट करण्यात आली आहे. त्याने ती पोस्ट मूळ कॅनडातून प्रसारित केल्याचे कळाले. जेव्हा आम्ही त्याला सांगितले की हे खोटे आहे, तेव्हा त्याने ही पोस्ट डिलीट केली. त्याला एक्स समाज माध्यम खटल्यात त्याची माहिती देण्याची विनंती करण्यात आली आहे. जर तो भारतात असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, असे जिल्हा पोलीस प्रमुखांनी सांगितले आहे. वळिवाच्या माऱ्याने तालुक्यातील भाग जलमय. वळिवाच्या माऱ्याने मागील दोन दिवसांपासून बेळगाव तालुका परिसरात तसेच शहरी भागात हजेरी लावली आहे. तालुक्यातील उत्तर भागाला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे काही ठिकाणी किरकोळ नुकसान झाले असले तरी मशागतीच्या कामांना मात्र चांगली गती मिळाली आहे. या पावसामुळे वातावरणातील उष्मा कमी झाला असून शेतीच्या कामांना सुरुवात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे वातावरण पोषक ठरल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. शहर आणि परिसराला मागील काही दिवसांपासून वाढत्या उष्म्याने हैराण केलेले आहे. अशा परिस्थितीत आता वळिवाच्या सरींचा मारा सुरू झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना देखील दिलासा मिळाला आहे. गोव्यामध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे आयोजन. जसे कुंभमेळ्याला लाखो कोट्यावधी भाविक संत महंत एकत्र येतात, तसेच पहिल्यांदाच गोव्याच्या पावनभूमीवर दिनांक सतरा ते एकोणीस मे कालावधीत एक दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा भरतो आहे. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव असे नामकरण असलेल्या या महोत्सवात तेवीस देशातील नागरिक तसेच संत महंत, धर्मप्रेमी हिंदू तसेच पंचवीस हजाराहून अधिक भाविक सहभागी होणार आहेत. चार ते पाच दिवस वास्तव्य करणार असून संतांच्या वाणीची ज्ञानगंगा, एक कोटी रामनाम जपयज्ञ, शिवकालीन ऐतिहासिक शस्त्रप्रदर्शन अशा कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी आहे. तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्ह्यात मॉकड्रिल होणार. देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी चिक्कोडी व बेळगाव येथे लवकरच मॉकड्रिलचे आयोजन करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिल्या आहेत. बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात झालेल्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकारी वर्गाला विशेष सूचना केल्या, तसेच अंतर्गत सुरक्षेचा आढावा घेण्याबाबत मार्गदर्शन केले. मॉकड्रिलसाठी वेळ आणि कालावधी निश्चित केला पाहिजे आणि हे काम पोलीस, आरोग्य विभाग, अग्निशामक दल आणि रस्ते वाहतूक विभाग या यंत्रणांनी वेळ साधून आणि समन्वय साधून करावे, अशा सूचना त्यांनी केल्या. या संदर्भात अधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली. या बैठकीला जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, अप्पर जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख आर बी बंबसरगी, महापालिका आयुक्त बी शुभा, जिल्हा नगरविकास कक्षाचे प्रकल्प संचालक आणि इतर अधिकारी उपस्थित होते. भाजपतर्फे राज्यात उद्यापासून तिरंगा यात्रा.
ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सशस्त्र दलांना पाठिंबा दर्शवण्यासाठी राज्यभरात तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती खासदार इरण्णा कडाडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजपचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. उद्या गुरुवार दिनांक पंधरा रोजी बेंगळुरूमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात येईल. आठवड्यानंतर संपूर्ण राज्यात ही मोहीम राबविली जाईल. प्रथम शहरी स्तरावर, त्यानंतर विभाग स्तरावर ही मोहीम राबविण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. ही एक बिगर राजकीय यात्रा आहे, ज्यामध्ये जनतेला सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते आर अशोक यांनी मंगळवारी बेंगलोरमध्ये याबाबतची घोषणा केली आहे. ऑपरेशन सिंदूर आणि सशस्त्र दलांना आमचा पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही संपूर्ण कर्नाटकात तिरंगा यात्रा काढणार आहोत, असे कडाडी यांनी यावेळी सांगितले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.